संभाजीनगर मध्ये सध्या वातावरण तणावपूर्ण शांततेत असून छत्रपती संभाजीनगर हे अतिसंवेदनशील शहर म्हणून ओळखले जाते या जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोणीही अफवांना विश्वास ठेवू नये व वादग्रस्त पोस्ट करू नये असे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक विनय कुमार राठोड यांनी केले पालकांना ही विनंती करू इच्छितो की आपले जे पाले आहेत त्यांच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचे कारण अशा प्रकारचे कृत्य केल्यावर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर नक्की होणारच आहे आणि त्याचे परिणाम त्यांच्यावर व पूर्ण परिणाम परिवारावर सुद्धा होऊ शकतो त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की आपले पाल्य आपले मुलं जे आहेत कशा प्रकारचे मेसेजेस स्टेटस व इत्यादी प्रकारचा प्रचार व प्रसार करत आहेत याचा आपल्याला विशेष करून लक्ष ठेवायचं आहे जिल्हा पोलीस अशा प्रकारच्या परिस्थितीला हाताळण्यास सक्षम आहे आमचे सायबर टीम्स आणि विशेष टूल्स यांच्या मदतीने अशा प्रकारचे मेसेजेस आम्ही डाऊन करतो आहे आणि त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करत आहोत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सोशल मीडियाचा अतिशय जबाबदारीने वापर करावा आणि त्या माध्यमाने कोणत्याही प्रकारचा तेड निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट बनवू नका अथवा